नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत की सर्व परीक्षांमध्ये महाराष्ट्राची काही पार्श्वभूमीवर प्रश्न विचारले जातात. तर या अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण काही बेसिक प्रश्न या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. आपण ते माझ्यासोबतही वाचू शकता आणि मी जे जे ते म्हणेल ते प्रश्न तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. तर आपण पाहणार आहोत महाराष्ट्राची पार्श्वभूमी. महाराष्ट्र हे भारतातील एक पुरोगामी, प्रगत व समृद्ध सांस्कृतिक वारसा लाभलेले राज्य आहे. आता ज्याच्याखाली अंडरलाईन केली ते प्रश्न आहेत. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. सध्याचा गुजरात आणि महाराष्ट्र यांचे मिळून 1 नोव्हेंबर 1956 रोजी द्विभाषिक मुंबई राज्य स्थापन झाले. आपल्याला प्रश्न विचारला जातो की द्विभाषिक मुंबई राज्य केव्हा स्थापन झाले? तर 1 नोव्हेंबर 1956 रोजी द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना झाली. त्यानंतर मध्य प्रांतातून विदर्भ व हैदराबाद राज्यातून मराठवाडा मुंबई राज्याला जोडून 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. इथे एक प्रश्न बनला की महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. आता दुसरा प्रश्न विचारला जातो, MPSCने अनेक वेळा विचारला, राज्यसेवेने विचारला, कंबाईनमध्ये विचारला, महाराष्ट्राचे स्थान. तर महाराष्ट्राचं स्थान पहा, 15.8 उत्तर ते 22.1 उत्तर. म्हणजे उत्तरेला काय, तर आपण कसं लक्षात ठेवायचं, 15 ते 22 हे उत्तर अक्षांश आणि 72.66 पूर्व ते 80.9 पूर्व. म्हणजे बघा 15 ते 22 उत्तर अक्षांश आणि 72 ते 80 पूर्व रेखांशादरम्यान आहे. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. हा तुम्ही महाराष्ट्राचं स्थान हे लक्षातच ठेवलं पाहिजे. 15 ते 22 उत्तर असं लक्षात ठेवा अक्षांश आणि 72 ते 80 पॉईंट इकडच्या तिकडे झाला तर चालतो, कारण काय असतं ऑप्शनमध्ये ते आपल्याला वाचल्यानंतर कळून जातं. हा झाला महाराष्ट्राचं अक्षांश आणि रेखांश स्थान. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती? तर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,00,713 चौरस किमी असून मग दुसरा प्रश्न या ठिकाणी तयार झालो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान व मध्य प्रदेश नंतर देशात तिसरा क्रमांक लागतो. म्हणजे महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या बाबतीत कितवा क्रमांक लागतो? तो महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या बाबतीत तिसरा क्रमांक लागतो. मग पहिला क्रमांक कोणाचा लागतो? तो सर्वात जास्त क्षेत्रफळ भारतामध्ये ज्या राज्याचं आहे ते आहे राजस्थान आणि 2 नंबरला आहे मध्य प्रदेश. काही ठिकाणी बघा काय होऊन जातं, कन्फ्युजन होतं. क्षेत्रफळ आणि लोकसंख्येच्या बाबतीत प्रश्न आला की अनेक जण आपण कन्फ्यूज होतो. तर क्षेत्रफळाच्या बाबतीत लक्षात ठेवायचं, महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो.
महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 800 किमी आहे. हा एक प्रश्न चांगला लक्षात ठेवायचा की महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे, तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी ही 800 किमी. आणि कधीही लक्षात ठेवायचं, महाराष्ट्राचा आकार हा काटकोन त्रिकोणासारखा आहे, म्हणून महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी ही जास्त आहे, तर उत्तर दक्षिण लांबी ही 700 किमी आहे. आता आपण जे तुमच्यासमोर संदर्भ दिला हे महाराष्ट्र शासनाचं क्रमित अभ्यासक्रमाचं पुस्तक आहे, त्याच्यामुळं याच्यातले आकडे हे ऑथेंटिक आकडे आहेत आणि त्याला आपल्याला जर का पुढं संदर्भ द्यायचा असला प्रश्नामध्ये, कारण काही ठिकाणी उत्तर दक्षिण लांबी ही 720 किमीची सांगितलेली आहे, तर ते न लक्षात ठेवता आपण ह्याच पुस्तकाचा आधार घेत आहे. मूळ पुस्तक आहे जे शाळेत शिकवलं जातं, तर त्याच पुस्तकानुसार उत्तर दक्षिण लांबी ही 700, म्हणजे आपण लक्षात ठेवायचं की पूर्व पश्चिम लांबी ही जास्त आहे आणि उत्तर दक्षिण लांबी ही कमी आहे, 700 किमी असून महाराष्ट्रात सध्या, आता हे जुनं पुस्तक आहे त्याच्यामध्ये 35 जिल्हे, तर आता महाराष्ट्रात जिल्हे किती आहेत, 36 जिल्हे. आपल्याला माहीत आहे की 36 जिल्हे महाराष्ट्रामध्ये झाले. 357 तालुके आहेत, तर तालुक्याची संख्याही बदलली असेल ते पुढच्या याच्यात मी तुम्हाला कव्हर करून देतो. आपण याच्यात एवढंच लक्षात ठेवू की महाराष्ट्रात सध्या 36 जिल्हे आहे. महाराष्ट्राला एकूण 720 किमी लांबीची समुद्रकिनारपट्टी लाभलेली आहे. तर मग हाही प्रश्न अनेकदा विचारला जातो की महाराष्ट्राला किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभला, तर महाराष्ट्राला 720 किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. आणि सर्वात जास्त समुद्रकिनारा कोणत्या 36 जिल्ह्यापैकी कोणत्या जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभला हे तुम्ही मला कमेंट्समध्ये उत्तर सांगायचं आहे. त्याच्यानंतर प्रशासनाच्या सोयीसाठी महाराष्ट्राचे किती प्रशासकीय विभागात विभागणी करण्यात आली, तर उत्तर सापडलं महाराष्ट्राची प्रशासकीय सोयीसाठी 6 प्रशासकीय विभागात विभागणी करण्यात आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज रोजी किती प्रशासकीय विभाग आहेत, तर महाराष्ट्रात आज रोजी 6 प्रशासकीय विभाग आहे. याच्यामध्ये कोण कोण आहे, कोकण, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर. आता हे जे आधार घेतला आपण हा कोणता घेतला, 2011ची जनगणना, कारण त्याच्यानंतर जनगणना झाली नाही. तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहे आणि 2011च्याच जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 11,23,72,972 इतकी आहे. आता हा आकडा 11.23 लाख असा जरी सांगितला तरीही चालतो, किंवा 11.23 लाख किंवा 11.23 कोटी असं काही ठिकाणी म्हणतात, पण 11 कोटी 23 लाख एवढा जरी आपण आकडा लक्षात ठेवला, कारण याच्यावर 2-3 वेळेस प्रश्न, 2-3 वेळेस नाही मला वाटते अनेक वेळेस आता ज्या ऑनलाईनमध्ये परीक्षा झाल्यात आपल्या वेगवेगळ्या विभागाच्या, त्याच्यात हा प्रश्न अनेकदा विचारला, पण पॉईंटमध्ये विचारला. तर अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. त्याच्यात अजून एक प्रश्न बनतो की भारताच्या एकूण किती टक्के भाग हा महाराष्ट्राने व्यापलेला आहे, तर भारताचे एकूण 9% एवढा भाग महाराष्ट्राने व्यापलेला आहे. हे काही बेसिक प्रश्न आहे की नेहमी नेहमी ते आपल्याला विचारतात. याच्यातला एक हे तर बाकीचे प्रश्न तुम्हाला माहीत असतात, पण अक्षांश आणि रेखांशाचा हा एक तुम्ही स्थान आणि विस्तार लक्षात ठेवायचा. आता आपण जसं जसं पुढं जाऊ तसं तसं तुम्हाला अनेक प्रश्न या ठिकाणी क्लिअर करून घेतो. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आता एक अजून या ठिकाणी एक प्रश्न मला इथे ठिकाणी क्लिअर करून द्यायचा, तो असा आहे की कार्बन 14 ही पद्धत कशासाठी वापरली जाते? याच्यावर अनेकदा प्रश्न आलेला आहे. पहा, कार्बन 14 कशासाठी पद्धत ही वापरली जाते? तर कार्बन 14 ही पद्धत कशासाठी वापरली जाते असा प्रश्न आहे. तर पहा, पुरातत्वीय पुराव्याच्या कालमापन करण्यासाठी, पहा पुरातत्वीय पुराव्याचे कालमापन करण्यासाठी या पद्धतीचा वापर केला जातो. कोणत्या पद्धतीचा? त्याला म्हणतात कार्बन 14 पद्धत आहे की नाही, किंवा कार्बन 14 पद्धत वापर केली जाते. ही पद्धत कोणी शोधून काढली हा एकदा प्रश्न विचारला होता. तर FW Libby यांनी 1949 साली. पहा लक्षात ठेवायला सोपं, 1949 म्हणजे आपण पहा 1947ला आपलं काय झालं तर 1947ला भारत स्वतंत्र झाला, 1950ला आपली राज्यघटना लागू झाली, त्याच्या एक वर्ष आधीचा काळ आहे. 1949 साली शोधून काढली व 1960 साली पहा जेव्हा महाराष्ट्राची स्थापना झाली, परिपूर्ण केली. या कामाबद्दल त्यांना रसायनशास्त्राचे नोबेल पारितोषिक देण्यात आले होते. मग कार्बन पद्धत कोणी शोधून काढली तर FW Libby. कशासाठी वापरली जाते तर पुरातत्वीय पुराव्याचे कालमापन करण्यासाठी. आता खाली पहा काय, प्रत्येक सजीव म्हणजे मानव, वनस्पती आणि प्राणी जिवंत असेपर्यंत कार्बन डायऑक्साईडद्वारे कार्बन 14 शरीरात घेत असतो. सर्व सजीवांमध्ये C14चे प्रमाण, म्हणजे कार्बन C14चे प्रमाण एकच असते व मृत्यूनंतर सर्व सजीवांच्या अवशेषातून C14 म्हणजे कार्बन 14 एकाच प्रमाणात बाहेर पडते. जिवंतपणी असलेल्या कार्बन 14चा अर्धा भाग मृत्यूनंतर 5568 वर्षानंतर नाहीसा होतो, म्हणजे खूप कालावधी लागतो. या कालावधीत कार्बन 14चे अर्धे आयुष्य मानतात. या पद्धतीनुसार आधुनिक काळातील कार्बन किरणोत्सर्जनाशी मृत प्राण्याच्या किरणोत्सर्जनाची तुलना केली असता प्राण्याचा मृत्यू केव्हा झाला हे ठरवता येते. म्हणजे एखाद्या प्राण्याचा मृत्यू कधी झाला हे जर शोधून काढायचं असलं तर त्याच्यासाठी जी पद्धत वापरली जाते ती पद्धत म्हणजे कार्बन 16 हा एक कार्बन 14. ठीक आहे, तर हे एक लक्षात ठेवायचं. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी आता पाहण्याचा प्रयत्न करू की जो माझ्या दृष्टिकोनातून जे चर्चेला मी थोडे थोडे मुद्दे घेतो आहे जे जे मला वाटते, त्याच्यानंतर आपल्याला क्रमानं जर लागला तर क्रमानंही घेईल, पण ज्याच्यावर नेहमी प्रश्न विचारले जातात किंवा विचारले जातात ते मुद्दे आपण या ठिकाणी एक अशा पद्धतीचा एक पहिलाच व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत आहे. त्यामुळं बघा, तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट्स करा की सर बनवा, मग मी पुढे अजून बनवतो.
तर पहा, आता एक प्रश्न तयार करूया आपण, म्हणजे तो प्रश्न आहे की आत्ताच्या राज्यसेवेमध्ये पण तो प्रश्न विचारला होता, सातवाहन राजवंशातील प्रमुख राजे. तर इतकं मी सांगणार नाही तुम्हाला, पण काही प्रमुख पाहू आपण. तर पहिला आहे सिमुक. आता हा प्रश्न राज्यसेवेत कसा विचारला की सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण होता. एक राज्यसेवेची प्रश्नपत्रिका पहा तुम्ही आत्ता झालेला, तर त्याच्यामध्ये पहा सिमुक हा सातवाहन राजवंशाचा संस्थापक होय. त्याचं उत्तर होतं सिमुक हा संस्थापक आहे. राजा सिमुकने शेवटचा कर्ण राजा सुशर्मा याला ठार केले आणि आपली सत्ता प्रस्थापित केले. याने विदर्भ आणि विदिशा जिंकून घेतले व स्वतःला दक्षिण पथपती असे बिरुद धारण केले. दक्षिण पथपती असे बिरुद कोणी धारण केले असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर येतं आहे राजा सिमुक. आता राजा सिमुक नंतर काय झालं तर सातकर्णी प्रथम. राजा सिमुक नंतर त्याचा लहान भाऊ, बघा सिमुक नंतर कोण, त्याचा लहान भाऊ कृष्ण गादीवर आला. त्याने नाशिक जिंकून घेतले व 18 वर्ष राज्य केले. राजा कृष्णानंतर सिमुकचा मुलगा, बघा हां, सिमुकच्या मुलाचं नाव काय होतं, सिमुकचा मुलगा सातकर्णी याला राज्य मिळाले. आता इथं दोन प्रश्न होतात की सिमुकच्या भावाचं, लहान भावाचं नाव काय, त्याच्यानंतर सिमुकचा मुलाचं नाव काय, तर सातकर्णी हा त्याचा मुलगा होता. सातकर्णी प्रथम व त्याची राणी नागनिका यांची प्रतिमा जुन्नरच्या नाणेघाटात प्रतिमा मालिकेत कोरलेल्या पुराव्यात मिळतात. हा पराक्रमी व मुत्सद्दी राजा होता. त्याने कलिंग नरेश खारवेलचा पराभव केला होता. हा वैदिक धर्माचा कट्टर पुरस्कर्ता होता. तर सातवाहन राजे हे कोणत्या धर्माचे होते, तर वैदिक धर्माचा कट्टर पुरस्कर्ता होते असं आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. त्याने आपल्या हयातीत 2 अश्वमेध यज्ञ व 1 राज सूर्ययज्ञ केल्याचे पुरावे आहेत. प्रथम सातकर्णीच्या शौर्यामुळे या राजवंशातील सर्व राजे आपल्या नावासमोर सातवाहन असा पहा, याच्या पराक्रमामुळं सगळे राजे आपल्या नावासमोर सातवाहन असा शब्द प्रयोग न करता सातकर्णी असा करू लागले. पहा, सातवाहन राजे आपल्या नावापुढं सातकर्णी असा उल्लेख का करू लागले, तर याचं आपल्याला हा संदर्भ आहे, सातकर्णी असा करू लागले. त्यानंतर सुमारे 1 शतक सातवाहनाच्या वाढत्या सत्तेला व सामर्थ्याला पायबंद बसला. सातकर्णीनंतर शकांच्या आक्रमणामुळे सातवाहनांचे राज्य दुर्बल बनले. ठीक आहे, तर हा एक प्रश्न या ठिकाणी लक्षात ठेवायचा, हाच एक मुद्दा लक्षात ठेवायचा की सिमुक हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होता. सिमुकनंतर त्याचा लहान भाऊ कृष्ण गादीवर बसला आणि त्याच्यानंतर सिमुकचा मुलगा सातकर्णी याने संपूर्ण राज्य चालवले. त्याच्यानंतर जे राजे हे आहेत, पण ते आता या प्रश्नात आपण काही क्लिअर करू नाही, जे मला वाटलं ते या ठिकाणी आपण क्लिअर करू. तर व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल ही माहिती तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही कमेंट्स करा, आपल्या चॅनलला लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर नक्कीच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.